नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. तर पहा, नोंदणी व मुद्रांक विभाग भरती शिपाई पदाचा पेपर संपलेला आहे, परीक्षा आता झालेली आहे आणि सर्वजण वाट बघतायत ती म्हणजे निकालाची. काही जणांना प्रश्न पडलाय की एक्सपेक्टेड कट ऑफ हा किती राहू शकतो आणि एक्सपेक्टेड कट ऑफ काही जणांचं म्हणणं आहे की दीडशेपेक्षाही कमी लागू शकतो किंवा दीडशे हा सेफ स्कोर आहे. तर खरंच दीडशे हा सेफ स्कोर आहे का, त्याबद्दल आपण डिस्कशन करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती, नवीन अपडेट आणि नवीन जाहिराती तुमच्याकडून मिस होणार नाहीत. आता पहा, काही जणांचं म्हणणं आहे की दीडशे प्लस हा सेफ स्कोर आहे, पण त्यासाठी आपल्याला पाहावं लागेल की कॉम्पिटिशन किती आहे, पेपरचा दर्जा कसा होता. तर पेपरचा दर्जा जर तुम्ही पाहिला तर इझी टू मॉडरेट स्वरूपाचा पेपर होता, म्हणजे कठीण स्वरूपाचा पेपर नव्हता, इझी टू मॉडरेट स्वरूपाचा होता. यामध्ये फक्त अडचण कुठे गेली विद्यार्थ्यांना, तर मॅथ प्लस रिझनिंग म्हणजे जो काही गणित बुद्धिमत्तावाला तुमचा सेक्शन होता त्यामध्येच विद्यार्थ्यांना वेळ पुरला नाही. बाकीचे इतर सेक्शन होते, मग ते मराठी व्याकरणचे असो, इंग्रजी व्याकरण असो किंवा सामान्य ज्ञानचे असो, तर तिथे वेळ जो आहे तो विद्यार्थ्यांना उरलेला आहे. इव्हन लवकरात लवकर त्यांनी प्रश्न सॉल्व्ह केले आणि त्यांच्याकडे भरपूर वेळ हा शिल्लक होता, पण टायमर असल्या कारणाने त्या ठिकाणी त्यांना बसून राहावं लागलं आणि मॅथ रिझनिंगमध्ये वेळ मात्र कमी पडलेला आहे, तिथे वेळ पुरला नाही. असं नाही की प्रश्न कठीण होते, प्रश्न लेंदी स्वरूपाचे होते, प्रश्नाची लेंथ ही जास्त होती किंवा त्याला सॉल्व्ह करावा लागणारा वेळ हा जास्त होता, मात्र त्या प्रश्नांसाठी दिलेला वेळ हा विद्यार्थ्यांना कमी पडलेला आहे. तर अशा पद्धतीने पेपरचा एक पॅटर्न होता, इझी टू मॉडरेट स्वरूपाचा पेपर होता. काही प्रश्न कठीण स्वरूपाचे असतील पण बहुधा प्रश्न हे मॉडरेट स्वरूपाचेच आपल्याला दिसले. दुसरं म्हणजे असं की यासाठी फॉर्म किती आलेले आहेत, तर फॉर्मचा व्हिडिओ आपण ऑलरेडी तयार केलेला आहे, त्यामध्ये स्पेशल आपण डिस्कशन केलेलं आहे की कोणत्या कॅटेगरीचा किती फॉर्म आलेले आहेत आणि किती स्पर्धक आहेत. तर सर्वात कमी स्पर्धक ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी आहेत जर फॉर्म वाईज विचार केला तर, पर त्याच्या बेसिसवर निकाल जो आहे तो ठरत नसतो किंवा कट ऑफ हा ठरत नसतो. कट ऑफ ठरतो की उमेदवार किती मार्क्स घेतात, पेपर कसा आहे, उमेदवार किती मार्क घेतात. कारण की जरी शंभर उमेदवार परीक्षेला आले तरी देखील त्यापैकी जर दहा उमेदवारांनी चांगले मार्क्स घेतले तर शक्यता आहे की ते दहा उमेदवारच त्या ठिकाणी कट ऑफ जो आहे तो तुमचा ठरवू शकतात. म्हणून इथे ॲव्हरेज जो विचार केला जातो तो सर्वांचा विचार केला जाईल. जे काही उमेदवारांनी फॉर्म भरले, एक लाख प्लस फॉर्म गेलेले आहेत, एका लाखापेक्षा जास्त अर्ज या ठिकाणी आले, मात्र तेवढे उमेदवार परीक्षेला आले असतील असं नाही, त्यापैकी बरेच उमेदवार गैरहजर सुद्धा असू शकतात. म्हणजे एका लाखाच्या पलीकडे फॉर्म गेलेले आहे, मात्र एक लाख उमेदवारांनी परीक्षा दिली की नाही दिली हाच आकडा अजून कन्फर्म नाही. एक लाखाच्या आसपास आपण गेसिंग धरू शकतो की एका लाखाच्या जवळपास उमेदवारांनी परीक्षा दिलेली असेलच. आणि जागा तर तुम्ही पाहिलेल्याच आहे ऑलरेडी, जागा पहा, जागा आहेत कॅटेगरी वाईज जर आपण टोटल पाहिलं तर दोनशे चौऱ्याऐंशी, म्हणजे परीक्षा देणारे विद्यार्थी आहेत एका लाखाच्या जवळपास किंवा त्यापेक्षा कमीही नव्वद हजार असू शकतात, ऐंशी हजार असू शकतात. आता डिपेंड आहे की प्रेझेंटी आणि अबसेंटीवर की किती गैरहजर होते आणि किती हजर होते. नवी मुंबईचा जो माहिती आहे ती त्यांनी प्रोव्हाइड केलेली आहे, मात्र जो नोंदणी व मुद्रांक विभाग आहे त्यांनी अजून माहिती प्रोव्हाइड केलेली नाही की किती उमेदवारांनी परीक्षा दिली. आता पहा, इथे जर तुम्ही पाहिलं तर दोनशे चौऱ्याऐंशी ह्या आपल्याला एकूण जागा दिसतात, मात्र जागेचं विवरण जर पाहिलं तर त्यामध्ये बऱ्याच कॅटेगरीसाठी जागा ज्या आहेत त्या फार कमी आहेत. इथे पहा, आणि कट ऑफ जो तुमचा ठरणार आहे तो याच जागेच्या बेसिसवर ठरेल. आता सर्वात प्रथम तुम्ही कोणत्या कॅटेगरीमधून अप्लाय केलंय, त्यानंतर तुम्ही समांतर आरक्षणामध्ये बसता का याचा विचार तुम्ही करा. इथे पहा, एक आहे अनुसूचित जाती. अनुसूचित जातीमधील एकूण पदे जर आपण पाहिली तर रिक्त आहेत एकोणतीस, त्यापैकी सर्वसाधारणसाठी आहेत दहा जागा. सर्वसाधारण म्हणजे कोण, जे अनुसूचित जातीमध्ये येतात, म्हणजे जे एस सी कॅटेगरीमध्ये येतात पण कोणताही समांतर आरक्षणाचा लाभ घेत नाही. म्हणजे काय, ते महिला नाहीत, माजी सैनिक नाहीत, दिव्यांग नाहीत, खेळाडू नाहीत, प्रकल्पग्रस्त नाहीत, भूकंपग्रस्त नाहीत. सर्वसाधारण व्यक्ती जो एस सी कॅटेगरीमध्ये मोडतो, ज्याने एस सीमधून फॉर्म भरलाय तो या ठिकाणी या दहा जागेसाठी कॉम्पिटिशन करतोय. म्हणजे दहा उमेदवारांची निवड एस सी कॅटेगरीमधल्या स्पेशल ज्या राखीव जागा आहेत त्या जागेवर केल्या जाऊ शकते. आता याच्यापेक्षा जास्त उमेदवार निवडले जातील का, तर नक्कीच ओपन कॅटेगरीच्या जागासुद्धा सर्वांसाठी खुल्या असतात, त्यामुळे तिथेही त्यांची निवड होऊ शकते. पण विषय असा आहे की ओपनची लिस्ट जी आहे ती अगोदर भरल्या जाते, मग त्यामध्ये कोणत्याही कॅटेगरीचा व्यक्ती असो त्याची निवड केल्या जाते आणि नंतरच कॅटेगरीच्या जागा ह्या भरल्या जातात. म्हणून इथे दहा जागा आहेत. आता दहापेक्षा जास्त उमेदवारांना डी व्हीसाठी सुद्धा संधी मिळू शकते. असं नाही की दहाच उमेदवार डी व्हीसाठी बोलवल्या जातील, त्याच्यापेक्षा जास्त उमेदवार रेशो डिपेंड आहे की एकास दोनचा रेशो घेतला जातो की एकास तीनचा रेशो घेतला जातो. म्हणजे एकास तीनचा जर रेशो घेतला तर ज्या काही राखीव जागा आहेत दहा एस सी कॅटेगरीच्या त्या त्यासाठी तीस उमेदवारांना बोलवल्या जाऊ शकते. एकास तीनचा जर रेशो घेतला तर तीस उमेदवारांना बोलवल्या जाऊ शकते. मग त्यापैकी काही उमेदवारांची निवड केल्या जाऊ शकते आणि काही उमेदवार वेटिंग लिस्टवर सुद्धा ठेवल्या जाऊ शकतात. अजून ते मात्र क्लिअर नाही, आगामी काळात ते आपल्याला कळेलच. त्या पद्धतीने पहा, एस सी कॅटेगरीमधला जर तुम्ही फिमेलचा विचार केला तर नऊ जागा फिमेलसाठी राखीव आहेत. नऊ जागेसाठी फिमेल ज्या आहेत त्या स्पर्धा करत आहेत एस सी कॅटेगरीमधल्या फिमेल. नंतर इतर तुम्ही जागा पाहू शकता की प्रावीण्य खेळाडू एक आहे, प्रकल्पग्रस्त एक आहे, भूकंपग्रस्त एक आहे, पदवीधर अंशकालीन तीन आहेत, अशा एकूण एकोणतीस जागा एस सी कॅटेगरीच्या आहेत. नंतर एस टी कॅटेगरी त्याच पद्धतीने तेरा जागा टोटल आहेत, त्यापैकी चार ज्या आहेत त्या सर्वसाधारणसाठी, चार ज्या आहेत त्या महिलांसाठी, दोन माजी सैनिकासाठी, एक एक प्रक प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त तसेच अंशकालीन पदवीधरासाठी एक जागा आहे. अशा पद्धतीने इतर ज्या कॅटेगरी आहेत, भटक्या जमाती ब असो, क असो, ड असो, विशेष मागास प्रवर्ग असो, इतर मागास वर्ग असो, त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस कॅटेगरी असो, नंतर सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्ग S C B C category असो आणि सर्वात शेवटी आहे खुला प्रवर्ग. तर या सर्व कॅटेगरीचा विचार तुम्हाला करावा लागेल. तुम्ही कशात मोडता, सर्वसाधारणमध्ये जर मोडत असाल तर त्याच जागा तुमच्यासाठी आहेत, त्या तुम्ही ग्राह्य धरू शकता.
आता येऊया आपण कट ऑफवर की कट ऑफ काय राहू शकतो. काही जण म्हणताय की दीडशे कट ऑफ राहील, पण दीडशे कट ऑफ हा कोणत्या कॅटेगरीचा राहू शकतो? तर दीडशे कट ऑफ राहू शकतो एस टी कॅटेगरीचा. आता हा पूर्णतः अंदाज आहे, असंच असेल असं नाही. काही जण म्हणताय दीडशे सेफ स्कोर आहे, पण पेपर जर पाहिला तर दीडशे हा सेफ स्कोर वाटत नाही, त्याच्यापेक्षाही जास्त कट ऑफ लागेल असं आपल्याला वाटतं, कारण की पेपरचा दर्जा इझी टू मॉडरेट स्वरूपाचा होता, विद्यार्थ्यांनी मार्क्स घेतलेले आहे. आता डिपेंड आहे की तुमचं नॉर्मलायझेशन किती होतं, जे I B P S company आहे ती नॉर्मलायझेशन करते की नाही करत, त्यानंतर जर करत असेल तर किती मार्कांचं करतं आणि उमेदवारांना किती मार्क्स पडतात ते मेरिट लिस्ट आल्यावरच आपल्याला कळणार आहे. मेरिट लिस्ट आली की सरळ तुमचा कट ऑफ एकदम चित्र जे आहे ते स्पष्ट होऊन जात असतं. मेरिट लिस्ट आल्याच्या नंतर आपल्याला एक्सपेक्टेड कट ऑफ पाहण्याची गरज नाही, ॲक्च्युअलच कट ऑफ आपण त्या ठिकाणी पाहू शकतो. आता पहा, एस टी कॅटेगरीचा कट ऑफ जो आहे तो दीडशे किंवा त्यापेक्षाही कमी जास्त प्रमाणात लागण्याची शक्यता आहे. आपण अशा कॅटेगरी बघतोय की ज्या दीडशेच्या आसपास लागू शकतात. ओपन, ओबीसी, त्यानंतर एस सी बी सी किंवा एस बी सी आणि इव्हन एस सी सुद्धा हे जे कट ऑफ आहेत हे दीडशेपेक्षा कितीतरी जास्त लागण्याची शक्यता आहे. दीडशेच्या आसपास लागतील ते असं मला वाटत नाही. फक्त एकमेव एस टी कॅटेगरी जी आहे ती दीडशेच्या आसपास लागू शकते. दुसरं म्हणजे जी ई डब्ल्यू एस कॅटेगरी आहे ती सुद्धा दीडशेच्या आसपास लागण्याची शक्यता आहे. एस टीपेक्षा काही मार्क्स शिल्लकच राहतील, पण दीडशेच्या जवळपास लागण्याची शक्यता दोन कॅटेगरीची आहेत. एक आहे एस टी, दुसरं आहे ई डब्ल्यू एस. ह्या दोन कॅटेगरी आहेत, त्यांचे कट ऑफ दीडशेच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर आणखी कोणते आहेत तर ज्या समांतर आरक्षणाच्या कॅटेगरीज आहेत म्हणजे कोण, महिला, त्यानंतर माजी सैनिक, पात्र दिव्यांग व्यक्ती, खेळाडू व्यक्ती, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर अंशकालीन याही कॅटेगरीजचे कट ऑफ दीडशे इव्हन त्यापेक्षाही कमी जाण्याची शक्यता आहे. आता डिपेंड आहे की महिला कोणत्या कॅटेगरीमधल्या आहेत. महिलांचा कट ऑफ हा इतर कॅटेगरीच्या तुलनेत जास्तच राहणार आहे, म्हणजे माजी सैनिक, प्रावीण्यप्राप्त खेळाडू यांच्यापेक्षाही महिलांचा कट ऑफ हा जास्त राहतो. तर महिलांचा कट ऑफ लागणार आहे आणि त्याच्यापेक्षा खालोखाल म्हणजे दीडशेपेक्षा कमी आपल्याला इतर कॅटेगरी जसे की एक्स सर्व्हिसमॅन झालं, प्रकल्पग्रस्त झालं, भूकंपग्रस्त झालं, आता त्यांच्यासाठी जर जागा असेल आणि स्पर्धा तुम्ही पाहू शकता की जागा ऑलरेडी कमी आहे, मात्र त्यांचे फॉर्मही कमी असतात, स्पर्धाही कमी असते, त्यामुळेच त्यांचा कट ऑफ जो आहे तो दीडशेपेक्षा कमी लागू शकतो. आता आपल्याला कळालेलं असेल की कोणकोणत्या कॅटेगरीज आहेत. एक आहे समांतर आरक्षणाच्या कॅटेगरीज, दुसरं आहे ई डब्ल्यू एस आणि तिसरं आहे एस टी कॅटेगरी. ह्या अशा कॅटेगरीज आहेत की ज्यांचे कट ऑफ दीडशेच्या आसपास लागू शकतात. समांतर आरक्षणाचे जे कॅटेगरीज आहेत त्यांचा कट ऑफ याच्याही पेक्षा कमी जाऊ शकतो. तर अशा पद्धतीने ह्याच कॅटेगरी असं मला वाटतं वैयक्तिकरित्या की यांचा कट ऑफ हा दीडशे किंवा त्यापेक्षा कमी राहू शकतो. तुम्हाला काय वाटतं तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. सर्वात जास्त ओपनचा कट ऑफ लागणार आहे ते तर निश्चितच आहे. त्याचा कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो तुमच्यामध्ये हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. प्रश्न तुम्ही सोडवले, पेपर कसा वाटला तुम्हाला, त्यानंतर किती प्रश्न तुमचे बरोबर येऊ शकतात हेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.